आज आपण रोजच्याच वरण भाताला थोडासा ट्विस्ट देऊन छान जेवण करणार आहोत. कधीतरी चेंज म्हणून तुम्ही हा मेन्यू जरूर ट्राय करून बघा. सगळ्यात आधी तर ना माझ्याकडे जेवढ्या म्हणून डाळी आहेत, म्हणजे चणा डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ अशा सगळ्या डाळी थोड्या थोड्या घेऊन मी एक मध्यम आकाराची वाटी भरून घेतली आहे. यातली एखाद दुसरी डाळ नसली ना तरी काहीच हरकत नाही. या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. यामध्ये डाळीच्या 4 पट पाणी घालायचं आणि पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालून साधारण 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायच्या. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक कापून घ्यायचा. नंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि साधारण 1 इंच आलं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ही लसूण, मिरची आणि आलं खलबत्त्यामध्ये ठेचून त्याचा ठेचा करून घ्यायचा. आणि आता या डाळी भिजत ठेवून 20 मिनिटं होऊन गेली आहेत आणि त्या बघा अगदी व्यवस्थित भिजल्या आहेत. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. मध्यम आचेवर साधारण 3 शिट्ट्यांमध्ये ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते. डाळ एकीकडे शिजतीये तोपर्यंत मी इथे अर्धा वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून अर्धा तास असेच झाकून ठेवायचे. तसेच थोड्याशा कोमट पाण्यामध्ये साधारण एका मोठ्या लिंबा एवढी चिंच मी भिजत ठेवली आहे. इथे मी एक चांगला ताजा कोवळा हिरवागार दुधी घेतलाय, त्यातला थोडासाच भाग मी कट करून घेतलाय. पण जर तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर जास्त प्रमाणात दुधी घेतलात तरीही चालेल. या दुधीची साल काढून त्याचे लांबट तुकडे करायचे आणि ते पाण्यामध्ये घालून ठेवायचे. हे बघा, हे असे साधारण एवढ्या जाडीचे तुकडे कापायचे. आता राहिला आपला अननस. अननस मला असा नुसताच खायला नाही आवडत, म्हणून मी त्याची अगदी एक पटकन होणारी सोपी अशी छोटीशी sweet dish करणार आहे. आणि अननस मी बाहेरून सोलूनच आणला होता, म्हणजे घरी आणून कुठे सोलत बसणार ना, ते कठीण सुद्धा असतं सोलायला. आता मी त्याच्या या अशा 5 ते 6 चकत्या काढून घेतल्या. हा जो मधला भाग असतो तो काढून टाकायचा, त्याने जिभेला जरा खाजल्यासारखं होतं. हे बघा, या पद्धतीने अननसाचे हे असे अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता यामध्ये 2 चमचे साखर घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपली सगळी बेसिक तयारी करून झाली आहे. डाळ बघा आपली अगदी छानपैकी व्यवस्थित शिजली आहे. ती हलकीशी घोटून घ्यायची. या चण्याच्या डाळीचे हे असे अख्खे अख्खे दाणे आपल्याला दिसतायत ना, पण हे असं दाबून बघा, हे बघा डाळ अगदी छान मऊ शिजली आहे.
नंतर मी इथे एक कढई तापवून त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल आपण थोडं कमीच वापरणार आहोत. या तेलामध्ये प्रथम आपण 2 लहान तमालपत्र तळून काढायची आणि ती बाजूला ठेवून द्यायची. जर ती अशीच कढईमध्ये ठेवली ना तर इतर मसाले भाजताना ती पानं मध्ये मध्ये येतात आणि मग त्यामुळे काहीच नीट भाजता येत नाही. यामध्ये 1 चमचा जिरं घालून थोडंसं लाल करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंद ठेवायची म्हणजे जिरं करपणार नाही. वरून पाव चमचा हिंग, 2 हिरव्या वेलची, 4 काळी मिरीचे दाणे, 2 लवंग, 1 चक्री फूल, अर्धा इंच दालचिनी असं सगळं घालून थोडं परतून घ्यायचं आणि आपण जो कांदा कापून ठेवला होता ना तो यामध्ये घालून 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा. आता यामध्ये घालायची कसुरी मेथी, ती मी हातावर थोडीशी चुरून घेतली आहे. त्यानंतर आलं लसूण मिरचीचा जो ठेचा करून ठेवलाय तो घालायचा. हा ठेचा मात्र आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण आलं लसूण जर कच्चं राहिलं ना तर पदार्थाला त्याचा एक प्रकारचा उग्र असा वास येतो. आता वरून टोमॅटो घालायचा आणि हा सुद्धा आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यावर हे चमचाभर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घ्यायचा. 3-4 मिनिटांनी टोमॅटो शिजला की त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा ते 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही मसाला वापरा. ही 1.5 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला किंवा मग गरम मसाला, हे असं सगळं घालून मंद गॅसवर 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. मसाल्यांचा कच्चेपणा निघून जाईल इतका वेळ हे मिश्रण परतून घ्यायचं, पण गॅस मात्र मंदच ठेवायचा. त्यावर ही 8-10 पुदिन्याची बारीक कापलेली पानं आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. आपण यामध्ये जे जे मसाले घातलेत ते तुम्ही जितका वेळ मंद गॅसवर परतून घ्याल ना तितका त्याला छान सुगंध सुटेल आणि पदार्थाला मसाल्याचा रंग सुद्धा खूप छान येईल. यात आता वाटीभर पाणी घालायचं आणि 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं. 3-4 मिनिटानंतर झाकण काढल्यावर बघा छान ग्रेव्ही तयार झाली आहे. यामध्ये आता दुधीचे तुकडे घालायचे आणि झाकण ठेवून शिजू द्यायचे. आता हा दुधी तर एकीकडे शिजत राहील आणि तोपर्यंत आपण काय करायचं, मगाशी आपण एक लहान वाटी तांदूळ धुवून ठेवलेत, त्याच्यात 4 पट म्हणजे 4 वाट्या पाणी उकळवून घ्यायचं. या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ, 1 चमचा तेल आणि 1 चमचा लिंबू रस घालायचा. उकळत्या पाण्यामध्ये हा तांदूळ घालून साधारणतः 6 ते 7 मिनिटं मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचा. 7-1 मिनिटानंतर बघा भात 90 ते 95% शिजलाय. भात अगदी पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचा, थोडीशी कसर बाकी ठेवायची. आता हा भात चाळणीमध्ये ओतायचा आणि गाळून घ्यायचा. सगळं पाणी असं निथळवून घ्यायचं आणि या भातावर झाकण ठेवायचं, म्हणजे तो लगेचच गार नाही होणार, तसा गरमच राहील.
नंतर कढईमध्ये 2 चमचे तूप तापवून घ्यायचं, त्यात 1 चमचा जिरं घालायचं आणि गॅसची फ्लेम मात्र अगदी कमी ठेवायची. आता यावर शिजलेला भात घालून अगदी तळापासून व्यवस्थित ढवळून जिऱ्याबरोबर भात छान मिक्स करून घ्यायचा. हा भात जर अगदीच कोरडा वाटत असेल तर त्यावर पाण्याचा हबका द्यायचा आणि झाकण ठेवून एक वाफ आणायची. अगदी 2 ते 3 मिनिटातच भात वाफेवर छान शिजतो आणि आपला हा साधा सोपा गरमागरम जीरा राईस तयार झालाय. त्यावर थोडी कोथिंबीर पसरवून घालायची. मघाशी आपण अननसाचे तुकडे साखरेमध्ये घोळवून फ्रीजमध्ये ठेवले होते. त्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि गॅसवर शिजायला ठेवायचं. त्यामध्ये 2 हिरव्या वेलची घालायच्या, त्यामुळे छान सुगंध येतो. आणि आता झाकण लावून साधारण 10 मिनिटं हा अननस मंद गॅसवर शिजवून घ्यायचा. आणि आता 10 मिनिटानंतर बघा पाणी जवळजवळ सगळं आटलंय आणि अननस सुद्धा छान शिजलाय. आता हे मी इथे 1 कप दही घेतलंय. यामध्ये 1 चमचा साखर घालायची. माझ्याकडे पिठी साखर होती त्यामुळे मी ती वापरली आणि मी 1 चमचा घातली आहे साखर, पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ती ॲडजस्ट करायची आहे. हे दही आपल्याला अगदी फेटून फेटून छान मऊसूत करून घ्यायचंय. यामध्ये आता साखरेत शिजवलेला अननस घालायचा. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालायचे. तुमच्या घरामध्ये जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मी यामध्ये थोडेसे काजू आणि थोडेसे मनुके घातलेत आणि माझ्याकडे थोड्याशा टुटी फ्रुटी सुद्धा शिल्लक होत्या, त्या मी यामध्ये घातल्या आहेत. ही sweet dish तयार करून ना फ्रीजमध्ये ठेवायची, छान थंडगार करायची आणि थंड थंडच खायची, खूप छान लागते. साखरेत शिजवलेले अननसाचे तुकडे आणि त्याला हलका हलका वेलचीचा सुगंध, घट्ट ताजं दही आणि त्यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, अगदी परफेक्ट sweet dish, नक्की ट्राय करा. आणि आता इथे आपल्या ग्रेव्हीला मसाल्यांचा खूप छान सुगंध येतोय आणि या मसाल्यांमध्ये दुधी भोपळा सुद्धा अगदी छान मऊ शिजलाय. त्यामध्ये आपण शिजवून ठेवलेली डाळ घालायची, मघाशी तळून ठेवलेलं तमालपत्र आणि चिंचेचा कोळ घालायचा. फोडणीमध्ये घातलेला खडा गरम मसाला, अगदी छान खरपूस परतलेले इतर मसाले, ग्रेव्हीमध्ये उतरलेली दुधी भोपळ्याची चव आणि आत्ता घातलेला चिंचेचा कोळ, या सगळ्यांमुळे ना आपली आमटी नेहमीपेक्षा अगदी वेगळी छान खमंग, म्हणजे थोडीशी तिखट थोडी आंबट अशी अगदी मस्त चटपटीत होते. तर आता एकीकडे ही आमटी उकळतीये, म्हणजे तसं हैदराबादमध्ये याला व्हेज दालचा म्हणतात, पण आपण आमटीच म्हणू. तर एकीकडे ही उकळतीये तेव्हाच आपण एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं. त्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं, सालीसकट ठेचलेला लसूण साधारण 4-5 पाकळ्या घ्यायचा, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 1 सुकी लाल मिरची घालून थोडंसं परतून घ्यायचं. तेल तापल्यामुळे मी गॅस आधीच बंद केलाय, फोडणी करपणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आता वरून अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून ही मस्त चुरचुरीत फोडणी उकळत्या डाळीवर घालायची. या फोडणीमध्ये पाव चमचा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर जरूर घाला, माझ्याकडून राहून गेली आहे. तर आता ही आपली छान घट्ट गरमागरम आमटी तयार झाली आहे. आणि या फोडणीमध्ये ही जी लसूण आपण सालीसकट ठेचून घातली आहे ना, त्या खरपूस तळलेल्या लसणीचा घमघमीत सुगंध या आमटीला अगदी पुरेपूर येतो. कधीतरी ना रोजच्या जेवणाला काट देऊन हा असा अगदी सुटसुटीत मेन्यू म्हणजे अगदी साधा सोपा जीरा राईस, ही छान चविष्ट गरमागरम आमटी आणि पोटाला थंडावा देणारी ही दह्याची मस्त sweet dish, असा मेन्यू कधीतरी ठरवा, बघा किती मजा येईल ते. आणि जर तुम्ही फुलका, भाकरी, रोटी असं काही केलं असेल ना, तर त्यासोबत खाण्यासाठी तुम्हाला भाजी कोणी विचारणार सुद्धा नाही, कारण आपली आमटीच इतकी चविष्ट झाली आहे ना की भाजीची गरजच नाही. आता आपला आजचा हा मेन्यू जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून तसा नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर मी केलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी केलेल्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.